ऐक.
काय रे, काय झालं?
अरे पाठ गेली रे पूर्ण.
हा.
आपल्या प्रभागात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळून येत नाही. पॅचवर्क मध्ये कामं केली आहेत रे, पडता पडता वाचलोय मी.
हम्म. आपल्याकडे निवडणुका लागल्या, कळलं की नाही?
हम्म.
कल्याण डोंबिवलीमध्ये डेंजर हवा चालू आहे. मग काय विचार आहे?
विचार हाच आहे की यावर्षी मतदानच नाही करायचं. आणि तसंही मत देऊन कुठे काय फायदा होतो रे? नावं बदलत राहतात फक्त, पण समस्या तशाच राहतात.
अरे समस्या तशा राहणारच ना.
म्हणजे
इतकी वर्ष आपल्याकडे काय झालंय तुला माहितीच आहे. हा, म्हणजे आधीची पाच वर्ष आपल्याकडे काही कामच झाली नाही आणि आत्ताची पाच वर्ष कोणी वालीच नव्हता. मग कशी होणार कामं? समस्या तशाच राहणार. हा, म्हणून म्हणून आपल्याला ह्या वेळेला मत द्यायचंय ते काम करणाऱ्यांना.
काम करणाऱ्यांना? अरे आपल्या इकडे काम कोण करतं?
Amit Dhakras आणि पराग तेली दोघंही काम करणारी माणसं आहेत.
सगळे फक्त बोलतात रे, पण काम करायला कोणी नाहीये.
आपल्या प्रभागातून कोणतंही पद नसताना ह्या दोघांनी लोकांसाठी कामं केलीत, नागरिकांचे प्रश्न सोडवलेत. मग विचार कर, जेव्हा हे निवडून येतील तेव्हा लोकांची किती कामं करतील. भाजप, शिवसेना आणि रिपाई या महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत ही दोघं. आणि बीजेपी म्हणजे फक्त पक्ष नाही रे, बीजेपी म्हणजे ना विकासाची साखळी आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून बघतोयस ना किती बदल झालेत कल्याणमध्ये. मेट्रो स्वप्नात बघितली होती आपण, त्याचं काम चालू झालंय. फ्लायओव्हर ब्रिज त्याचंही काम चालू झालंय. आपल्या मुख्यमंत्र्यांचं कसं आहे माहिती आहे, निर्णय ठाम आणि नेतृत्व दमदार. आणि हे दोघं जी आहेत ती त्यांच्याच सावलीत काम करणारे कार्यकर्ते आहेत.
बरोबर बोलतोयस तू. काम करणाऱ्या लोकांना मतदान केलंच पाहिजे. माझं ठरलं, यावेळी मत फक्त अमित दादा आणि पराग दादालाच.
विकासाचं एकच गणित, आपला हक्काचा अमित.
प्रगतीचा एकच वादा, आपला लाडका पराग दादा.
भाजपा शिवसेना रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार आठ अ चे पराग तेली आणि आठ ड चे Amit Dhakras यांना ह्यावेळी विजयी करूया आणि विकासाचा एक योग्य पर्याय निवडूया.